हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर जेवण झालं का तुमचं भाऊ बहिणींना? आमचं तर काही जेवण नाही बरं का झालं, करायचंय आम्हाला जेवण. तर भावा बहिणींना आप आज आपल्या शिवण्याचा वाढदिवस होता, तर वाढदिवस मस्त असा साजरा केलेला आहे आम्ही सगळ्यांनी मिळून मिसळून एकदम मस्तपैकी असा. आणि वाढदिवस सुद्धा एकदम भारी झालेला आहे.
काय
तर हो का शिवण्या खाती केक बघू. शिवण्या इकडे इकडे ये की.
अरे इकडे ना.
शिवणी गेली पळून.
नुसता पाव पाव आणलाय.
<laughs> तर वाढदिवस मस्तपैकी असा साजरा हे करून आहे का नाही. अपूर्वा काय करते? अभ्यास चाललाय अपूर्वाचा. तर चला मस्तपैकी असं बड्डे बड्डे साजरा करून बसलोय आम्ही. शिवण्याचं चाललंय, आपलं हे अपूर्वाचं चाललंय. काय करते अपूर्वा?
चित्र काढते.
चित्र काढते. सगळ्यांनी गुलाबाची फुलं लावले ती भाऊ बहिणीनं बहिणीनं लावलंय तो का भाजीनं लावलंय.
मी लावू का?
तू लावलं होतं का गुलाबाचं फुल ग?
मी लावू का? नव्हतं लावलं.
नव्हतं लावलं का? म्हणजे पिल्लीला मला ठेवलंच नव्हतं नाही का? आप मला बी नव्हतं ठेवलं गुलाबाचं फुल.
जाऊ दे, माझ्या बड्डेला लावू आपण झाड टाक डोक्याला.
काय अगं असं असतंय का कुठं? ठेवायचं होतं, मी बी तेवढीच केली असते हवस मवस.
एकाच झाडाला भरपूर अशी फुलं येत, किती बी लावा.
एक सुद्धा स्वतः नटून बसली, मला नाही वेगळं ठेवलं.
काय तुझा हात धरला होता बाई आम्ही? नाही नाही, तीच म्हणलं आम्ही काय तुझा हात धरला होता बाई फुलं तोडून वृक्षाला लावून.
हा अगं दिवस मावळ होता, दिवस होता तेव्हाच म्हणलं होतं फुलं तोडा.
नाही नाही, तीच म्हणलं.
दिवस मावळ्या फुलं तोडत नाही ते का नाही भाऊ बहिणींना?
मम्मी कापलाय कांदा.
तर चला भाऊ बहिणींना बर्थडे मस्तपैकी असा साजरा झालाय.
ढिपरी मावशी कालवण करणार आहे.
करू.
अय, दार लावून टाक ना, ती सारे
अहो इकडं तुमचं दाजे बसल्या तर या.
कसली बाबा बहिणी नका काय झाला बड्डे बरा छान झाला.
कसा झाला बर्थडे? एकदम मस्त झाला का नाही?
हा, बड्डे मस्त झाला की.
हा काय इकडं मला गुलाबाची फुलं ठेवलेली तर सगळ्या पाकळ्या ना पाकळ्या गळून गेल्या ते. एक सुद्धा गुलाबाचं फुल ठेवलं नाही मला.
तुला एक गुलाबाचं फुल ठेवलेलं तू लावलंच नाही, मग गेलं सगळ्या पाकळ्या उडून.
कुठं तर होता सगळा दांडा तुटलेला ठेवला होता मला.
हं?
दांडा तुटला होता सगळा त्याचा,
तो मी तोडलेलं
दांडा तुटका ठेवलंय गुलाबाचं फुल मला.
म्हणून नाही का लावलं. आपण दिदीने पण ते तसंच लावायला लागलं.
हम्म एखादा तुटका ते बी तेच मला ठेवलं होतं. तर चला भावा बहिणीनं मस्त असा बर्थडे झालाय. मला काय केक आवडत नाही बरं का, म्हणून मी काय केक खाल्ला नाही, कारण की मला केक हा प्रकारच आवडत नाही, मी खातच नाही केक, मला अजिबातच आवडत नाही केक.
ए, येऊ ये. येऊ, येऊ.
काय ग
बनवायच्या तर माझ्यावर नाचून रील का बनवू साडी?
बनव बनव तू बनव का तू
हा? काय
बनव ना तू.
माझ्यावर नाही तू रील बनवणार.
मी बनवणार.
अशी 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 डान्सची प्रॅक्टिस केली होती हो. अशी अशी डीजे लावायचा होता ना, त्याच्यामुळं म्हणलं असं अशी डॅन्सी करायची.
तसा बी राहिला ना असा बी राहिला, पण मस्त असा एन्जॉय केला बरं का भाऊ बहिणींनो. आम्ही असं रील्स पण बनवल्या आणि तुम्हाला सांगते मस्त केला आहे का नाही वाढदिवस साजरा? म्हणजे गडबडीत झाला पण चांगला झाला वाढदिवस साजरा. होय थांब, तिला बुरका घेऊन द्या आधी.
पदूर घेतल्याशिवाय बाय गोड दिसत नाही ग, म्हणून घ्यायचा असतो.
हा घे घे,
हा अगं बाया त्यो बी रायना झालाय.
ते नको म्हणतो या.
पोटात माझ्या दुखायला लागलंय.
अपूर्वाच चाललंय काय पेंटिंग बनवायचं चाललंय. पेंटिंग आहे ना, पेंटिंग बनवते.
तिला सरांनी काहीतरी पेंटिंग
मच्छर लय झालं ते भाऊ बहिणी. त्या हे आणली कॉईल, काय आणलंय
All out gold flash good night.
लय जोरात इंग्रजी बोलते
इथलं वाचते.
हा फुगा काढला का बाहेरचं?
हा काय माहित बाई.
नाही काढलं.
वडाय गेल्या की फुटते या.
कस काय बरं?
मग आता ती चिटकावलेलं त्याला लबर
मस्तपैकी पूनम ताई मी गेलतो श्रीगोंद्याला.
बेगान बेगान माझ
श्रीगोंद्यावरनं तुम्हाला सांगते
माझा
लावले नाही इथं.
यस्तोपर्यंत उशीर झाला आणि त्यातून बी गडबडीतून आपला सगळं हे केलं, आवरावर केली. अहो काही फुगा लावलेलं मस्तपैकी
पिशव्यातली कपडे नव्हती आणली होय आता ती कपडे.
गोल्डन कलर आहे, परत तुम्हाला सांगते लालगा कलर होता आणि अजून कसला तर पांढरा कलरचा. आणि हे परत आपण ही गुळगुळीत फरशी आहे ना, त्यामुळे काय होतं ह्याच्यावर चिकटपट्टी काय चिटकतच नव्हती, असा विषय आहे. आता गुलाबाच्या झाडाला फुलं लय आल्यात की भावा बहिणीने, एकदम मस्त अशी झाडं फुलं लय आल्यात ते तो का. पण विषय काय आहे माहिती आहे का, दिवस मावळल्यावर झाडाचं फुल नसतं तोडायचं, त्यामुळे ह्यांना दिवस मावळायच्या आधीच म्हणलं होतं फुलं तोडून ठेवा. त्या पोरींना किती चार पाच फुलं तोडली होती, मला ठेवलं तर दांडा बिंडा मोडलेलं, पण काय तुम्हाला सांगते
शिवणीचा माल आहे,
मी त्या मा हे सांगितल्यावर ते कसे बघत होते बाया.
पिलीचा माल आहे.
आणि ही पण एक ना माझा ना.
हा
शिवण्याकडे आहे का? शिवण्याकडे आहे कसा बड्डे झाला सांग मामांना मावशांना.
थांबा.
लय भारी माल आहे.
ते एक आहे नाही तुझं.
ओके, एक माझे माझा
चल
आले ग.
आम्हाला गुलाबाचं फुल देते लवकर पट दिसना.
ऐ, आता कुठून देऊ तुला गुलाबाची फुलं? रात्र झाली.
ते तुझ्या ह्यातलं डोक्याचं दे मला, मला बी लावायचंय गुलाब.
थांब, मम्मीचं देते.
माम्याचं नको, तुझं दे.
हे आणि
दे बाया लवकर.
की तुझं ऐ
माल कर बी बाठी में माल.
ला बाया गाणं कशी म्हणते शिवण्या.
हा.
लावलं बाया शिवण्यानं माझ्या
अगं काढलं का? हा. आता लागलं.
बड्डे गर्ल. सगळ्या भावा बहिणींना. अगं बाय बाय मुका घेतला ग माझ्या शिवणीनं. काय शिवणे कसा बड्डे झाला? एकदम भारी झाला का नाही?
हा.
एकदम मस्त आनंद आनंद फुल एन्जॉय केला भाऊ बहिणींना आम्ही फुल केला का नाही?
एवढे.
हा.
कसा केला एन्जॉय?
लय.
एकदम फुल. रील्स बनवले आम्ही, व्हिडिओ बनवला आम्ही गाण्यावर.
मला एक गाडीच होता.
हा
मला एक नाचून गाडीच होता.
लय बनवले व्हिडिओ.
कुठला कुठला काढायचा होता?
ते कोणालाच नसला आला.
कुठला व्हिडिओ पण?
आता एक गाणं गाणं
अंगार पे रस्ता है ती एक ते एक काढलाच नाही का आपण असा
अग मग कुठलं गाणं?
हाय एक, काय नाव मला नाही माहित.
असा करत अंगार पे ती काढलाच नाही का अजून?
का कसं कसा
असा असा करून असा
ते असं लावायला येत नाही की माग असं असं कसं
त्याला काय हो असा आहे सोपं. त्याला काय होत असं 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 तुला दाखवू असं असं ढिंचंग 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 ढिंचंग
कसं दाखव की. हा मला बी दाखव भावा बहिणीला.
ते साडीचा पदूर घेऊन.
ढिंचंग ढिंचंग अंगार पे रस्ता
अंबर सा लगता है मेरा सामे डिंचिंग डिचंग डिचिंग डिचंग बाबा लगी डिंच एक लाजरा साजरा मुकडा चंद्रवाणी फुलला ग.
सामे ढिंचंग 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 ती नाही ना काढला गेलं त्याचं ट्रेन पण
गेलं वय. अजून तर रिलीज व्हायचंय जुनं ती पिक्चर का झालाय भाऊ बहिणीनं रिलीज?
मला एक माल.
मास काय Pushpa two
माल कुणाचा
Pushpa two picture आलेला रिलीज झालाय का काय काय माहित नाही बरं का.
अजून नाही माझा.
कधी होणार आहे रिलीज हे पण माहित नाही.
माझा
तर चला आता असू द्या भाऊ बहिणीनं आपला साधा भोळा भाबडा आपला बर्थडे साजरा केलेला आहे शिवण्याचा मस्तपैकी असं. आणि त्यात विषय असा झाला की बरं झालं पाऊस नव्हता. म्हणलं पाऊस जर पडला ना तर म्हणलं लय अवघड होऊन बसल, म्हणून मेहरबानी होती पावसाची. कारण की शिवण्याने जन्म काय पावसातच घेतलाय म्हणल्यानंतर न पावसाचा धुमाकूळ नुसता. होय शिवणे?
चंद्रवाणी फुलं लागो.
आणि पिलूचा सुद्धा पावसातच येतोय हा बर्थडे.
ती पण पावसाळ्यातच जन्मली.
आणि तो बी पावसाळ्यातच जन्मले. आपण आपलं बरं उन्हाळ्यात घेतलाय का थंडीत आहे तुझा?
हा, ती उन्हाळ्यात त्यानं गरमीत जन्मली.
उन्हाळ्यात.
गरमीत ना? मी जन्मले बाय उन्हाळ्यात. काय ते ह्याच्यात थंडीत.
हा, थंडीत म्हणजे आपल्याला गार गार.
हवा येते तिला गरम गरम.
बरं चला भाऊ बहिणीनं मस्त असा सगळा आपला बर्थडे साजरा झालेला आहे एकदम मस्तपैकीच. गडबडीत झाला पण चांगला झाला, एकदम छान झाला. तर तुम्हाला कसा वाटला शिवण्याचा बर्थडे हे पण नक्की सांगा बरं का. आणि केक तर तुम्हाला खायला पूनम ताईंनी बोलावलंच असेल, तिच्या पण आयडीवरती व्हिडिओ आलेलाच आहे केक ही कटिंग केलेला. मला काय केक आवडत नाही म्हणून मी काय खाल्लं ना. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेट आपण पुढे व्हिडिओमध्ये. Bye bye.